हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय शॉपिंगला. कुठं कुठं दीदी?
पनवेल.
पनवेल Dmart. चला जाऊ शॉपिंगला. मस्त आपली रिक्षा एकदम तयार केली, कडक मध्ये स्पीकर इकर घेतलाय मस्त. मम्मी पण निघाले, बघू शकता.
चला सगळ्यांनी खरेदीला, दिवाळीची खरेदी.
चला चला चला. हो येतं की नाही काकी?
मी सगळ्यात आधी निघाले.
चला. कुणाल कुठे गेलाय?
अय्या,
काय माहिती नाही कुणाल कुठे
चाललो आम्ही शॉपिंगला.
बोलले तिला मी.
चल चल. हा हा काय सांगतोस? तर चला मित्रांनो, आता निघतो. तर मित्रांनो, आता पोचल्या पोचल्या आलोय मॅकडॉनल्ड्सला. मम्मी आणि दीदी गेले ऑर्डर करायला. काकी आणि माई पण आल्या होत्या इथना. बसा की बसा.
तिथे ना नळ बंदच नव्हता होत.
हा मग
नळ बंदच नव्हता होत. मी हे दाबते ते दाबते, नंतर तो आपोआप गेला. दीदी असती तर ओरडली असती. सगळं माई आपलं शूट करते.
तीन होती, त्या तीन मध्ये प्रत्येकाला जो पाहिजे तो कोक
आपली दाखव ऑर्डर, दाखव आपली.
आपल्याला काय आहे?
काय बघा ऑर्डर दिले.
फ्रेंच फ्राईज येईल, कोक येईल आणि बर्गर येईल.
सॉफ्टी नाही.
काय सांगू इच्छितो?
आता मस्त खाऊन घेतो पहिला. आत्ता चालू आहे ओरियन मॉल मॅकडॉनल्ड्स. आता खाऊन घेतो, मग जाऊया शॉपिंगला आपण.
हे हात धुवायचे तुम्हाला.
दीदी, ए दीदी,
कसं वाटतंय आता? कसं वाटतंय?
इथं दीदी जरा गांगरले. काय झालं दीदी? आम्ही काय पोपट झाला काय? एवढी
हे तेल कोणाची दीदी?
भी खा जा, उनका ही रहेगा. जानवर है जानवर.
चालेल.
मित्रांनो, हे बघा इथे कसा ओरियन मॉलमध्ये किल्ला बनवलाय, दिवाळीचा किल्ला. आयला मी इकडे लेन्सकार्टमध्ये गेलो, मम्मीला शोधते, मम्मी गायब. मम्मी बघा कुठं आईच्या गावात मसाज करून घेते. हा हा कसं वाटते? हा हा पायाची मसाज करून घेते. हा एक नंबर ना, कडक. हा हो समजला समजला, कडक कडक. कसली मसाज करून घेते बघा. हा इकडनं दाबते तिकडनं दाबते. हा काय मस्त मजाच चालली. ही बाजूची बघा कशी बघते, गेली बाबा उठून एकदाची. हा मम्मीची तर मजाच आहे रे. हे इकडनं हलते तिकडनं हलते नुसता इकडनं. हा हा मग मशीन घ्यायला लागेल आपल्याला वाटते. कितीची आहे रे कुणाल? 5 लाखाची ना? घेऊ आपण, घेऊ एक दिवस घेऊ नक्की. घ्यायची मशीन आपण.
तर आता झाली आपली शॉपिंग करून एकदम मस्त. आता चाललोय बाहेर.
तर काहीच आता आलोय डीमार्टला. हे बघा इथं गाडी लावले मस्तपैकी, बाबा पण आलेत.
हा
ही दीदी नुसती टाइमपास करते काय. हे दीदी चल ना पटकन.
ठेव जा माझ्या पाठी.
ए
लावायचं ना म्हणजे की
गाडी लावले, बाबा हरवलेले. शैलाई भेटले का बाबा?
हा भेटले भेटले, चल.
चला आता जातो डीमार्टला मस्तपैकी. दीदी
बाबा फायनली भेटलेले आहेत, हरवलेले बाबा.
हा बघा
शैलाईनी शोधून आणले.
पाण्याची बाटली आपल्याला.
इकडं समोर डीमार्ट आहे. आता जाऊया डीमार्टला. कुणाल भाई तुला पाहिजे ते घेऊ, मी आहे ना, तू कशा टेन्शन घेतो.
100%
हे बघा आता इथं डीमार्टला चाललोय.
मी आणले.
चला भेटतो तुम्हाला मी.
डीमार्टला जायचं आता सामान घ्यायला.
मग चल डीमार्टला.
खूप ऊन लागतं आता आतमध्ये एसीच आहे.
इथं शूटिंग अलाउड आहे ना? कुणाल बाय.
आम्ही होते त्यांना.
हा
तुम्ही
ट्रॉली कोण आणणार?
तू आणणार होतीस ना?
तुम्ही असेच आलात.
शैला आई चाललेली तशीच घरी.
पण तिथे तुझ्या मम्मीची मैत्रीण भेटली आता.
हो कोण
ते बघ तिथे.
नागोटण्याची आहे
हो जातोस.
बघ, कोणती पोरगी विरगी असेल तर.
अरे इथं आपल्याला बघायला आलेले क्राऊड दाखव. मीटअप ठेवला ना आपण.
काहीच मीटअप ठेवलाय, मीटअप गाईस मीटअप ठेवलाय. पब्लिक बघा
तुम्हाला पण भेटायचं असेल तर पुढच्या मीटअपला नक्की या. मैत्री नाही का काय
गाईज. आता इथं आलोय डीमार्टला आणि मम्मीला इथं सिक्युरिटी गार्डची मैत्रीण भेटले कोणतरी नागोठण्याची. हे बघ आता काकी तर आल्यात. हा बघ काकी आल्यात आता. मम्मी कुठं राहिली अजून काय माहित. अरे मम्मी अजून नाही आली.
या काकी आता वरती चढतील.
ही बघ ही बघ, मम्मी अजून फोनवर बोलते कोणासोबत तरी. बघ आम्ही शोध लावतोय आता. हा दीदी गेली काय बघ.
कुठली मैत्रीण भेटलेली? काही हे बघा मित्रांनो, हे बघा बास्केटसाठी काय काय करायला लागते. इथे बिलिंग करायला चाललेत आणि कुणाल त्यांच्या पाठी फिरते.
आणि ती पण मम्मी पण तिथे
नाही तो बास्केट घेऊन आलो होतो. अरे संपले इथंच. पुढं जरासं. <laughs>
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
कुणाल तू काय घेतलास?
हे बघ बास्केट जिंकलो.
गाईज हे बघा, ही शैला ही नुसती इकडनं भरते तिकडनं भरते आणि आम्ही इथं मगाचपासून तिथं सामान धरून उभे आहोत. आयला इकडं धावते नुसती नुसती धावते इकडे तिकडे इकडनं गोळा करते. आता आलोय कपड्यांच्या सेक्शनला. फायनली शैलाला सामान घेऊन दिलाय, मम्मीला ठेवले तिथं. कुणाल भाई काय पाहिजे ते घे, मी आहे ना बिंदास. आता इथं कपडे बघतो मस्त काय आहेत काय काय वाटत तर नाही, आपल्या लायकीचे कपडे वाटत तर नाही. आयला बघू आता कसं काय आहे ते. कुणाल भाई काय कपडे नको ना?
नको नको.
नको, चल मग दुसरीकडे जाऊ चल आपण. काय एवढी धड नाही रे ती पॅन्ट, चल आपण दुसरी बघू चल. मित्र आहो आता निघालो आम्ही मस्त, काही शॉपिंग नाही केलं. हे बघा यांनी भरगच्च शॉपिंग केले मस्त.
पनवेलच्या मार्केटला आता काय नाही मरणाची गर्दी.
काय नुसतं वाट लावली हे याच्यामुळं, कुणालमुळं.
पहिले शायलाही हरवली.
चला आता तर मित्रांनो आता आलोय पनवेलला. पनवेलमध्ये सिटीमध्ये. हा हे बघा दीदी बघू शकता नुसतीच पुढं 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 धावते, काय माहित तर नाही तिला. आणि या काकी इकडे पण रस्त्यावर फोनवर बोलतायत. चला आता बघू काय कुठं शॉपिंगला जातो. हे बघा दुकान विकान बघा कसले आहेत. ज्यूस पिऊया ना पहिला,
ज्यूसवाला तिथं आहे एकदम पाठी आहे.
चला. हे बघा मित्रांनो आता शॉपिंग केले आणि इकडं यांची शॉपिंग चालली, ड्रेस घेतायत.
तो येणार आहे ना ड्रेसवाला?
शॉपिंगला आल्या तरी पण नवऱ्यासोबत बोलतायत फोनवर, काय बोलणार आता.
अहो किती एवढी नवऱ्याची आठवण,
काय करणार, मी दिवसभर बाहेर आहे ना, मग मला आठवण येते म्हणून फोन केला.
काय बोलूच आता तुमका.
जसे काही नववधू.
काय झालं शॉपिंग करायला? कुणाल भाईची शॉपिंग, दीदीची, दीदी तुझी शॉपिंग आहे ना?
माझी नाही.
ही बघ, ही आहे माझी शॉप.
ही बघ ही.
ती माझी नाही.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय आमची शाळा बघायला. तेव्हा मी सहावीला होतो आणि तू कितवीला होतास रे?
मी चौथीला.
तेव्हा आम्ही शाळा सोडलेली, म्हणजे अलिबागला गेलो राहायला तेव्हापासून पनवेल सोडून. तर चला आता तुम्हाला आमची शाळा दाखवतो कुठं होती ती. चला मित्रांनो, ही बघा, ही माझी शाळा विठोबा खंडप्पा हायस्कूल. ही इथं मी होतो शिकायला, सहावी का पाचवीपर्यंत होतो. आणि ह्या शाळेत मी बालवाडीपासून पाचवीपर्यंत ह्या शाळेत होतो. नंतर इथं ही कुणालची शाळा, कन्या हायस्कूल. कुणाल ह्या शाळेतनं डायरेक्ट अलिबागला गेलो आणि मी ह्या शाळेतनं शिकून ह्या शाळेत जाऊन मग आम्ही अलिबागला गेलो. मित्रांनो हा बघा, हा वडाळे तलाव. आमची जी शाळा होती शाळेच्या बाजूलाच वडाळे तलाव आणि ही इकडं आमची शाळा. जाम मजा केली या शाळेत आम्ही. हे क्षण आठवले का म्हणजे असा काय वेगळाच फिलिंग येते. हा बघा, हा आमच्या शाळेचा बॅक गेट. ह्या गेटमधनं म्हणजे जेव्हा शाळा सुटायची ना तेव्हा आमच्यात शर्यत लागायची, कोण पहिला गेटच्या बाहेर जाईल आणि रिक्षात जागा पकडेल. इकडं आपली रिक्षा लागायची. पळसप्याचे काका होते, ते आम्हाला रिक्षात घेऊन यायचे. ही बघा शाळा, ही विठोबा खंडप्पा हायस्कूल आमची, म्हणजे माझी शाळा. आणि ही इथं टपरी असायची एक, त्या टपरीत सर्व खायला वगैरे असायचं. जाम मजा केली या शाळेत आम्ही. मित्रांनो आता आलोय जेवायला. दीदी बघा, कुणाल बघा, इकडे ऑनलाईन पप्पा पण आहेत. बघा बघा,
राईस नाही दिसत आहे. हे काय सूप आहे, हे स्टार्टर आहे.
आई बघा ऑनलाईन आहे आपल्यासोबत. इकडे मम्मी बसले, कुणाल बसलाय, इकडे मी.
नॉनव्हेज पण आहे बघ पुढं.
काय बोलता की रेट जास्त आहेत?
हो हो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अगं ये तुला काय पाहिजे? एक ऑमलेट 110 रुपये. मला नको.
बस हवा निकल गई.
ते या साईज चिकन चिकन क्रिस्पी.
दीदी, काय आहे? काय मागवलाय?
Chicken.
काय?
Chicken crispy.
Chicken crispy.
काय काकी? काकी.
Chicken crispy. Crispy. चला ते माझं.
बस बस, लागले ते घ्या.